नमस्कार. शनी आणि बुध याचा शक्तिशाली जो राजयोग सुरू होत आहे, हा राजयोग 3 राशींसाठी आहे. तर हा राजयोग कधीपासून सुरू होत आहे? 9 फेब्रुवारीपासून हा राजयोग सुरू होत आहे. या 3 राशींना अगदी सुवर्णकाळ तयार होणार आहे. या सुवर्णकाळामध्ये त्यांची अडलेली कामे, नोकरीविषयक काही प्रश्न, त्याचबरोबर बघा पगारवाढीचे काही तुमच्या समस्या आहेत, त्या समस्या मार्गी लागणार आहेत. त्याचबरोबर वाहन खरेदी, संपत्तीविषयक बऱ्याचशा गोष्टींची उलाढाल या काळामध्ये होणार आहे. तर हा शनी आणि बुध हा जो शक्तिशाली राजयोग तयार होतोय, हा राजयोग कसा तयार होतोय, याचा काय फायदा होणार आहे ते तर आपण सविस्तर जाणून घेऊयात. काही ग्रहांपैकी सर्वात शक्तिशाली आणि कर्माचा दाता शनिदेव, वाणी बुद्धीचा कारक बुधदेव आपली स्थिती बदलणार आहे. या दोन शक्तिशाली ग्रहांचा संयोगातून एक अतिशय शुभ असा राजयोग निर्माण होतोय. शनीच्या हालचालीतील बदलामुळे तो बुधापासून 30 अंशाच्या अंतरावरती राहणार आहे, ज्यामुळे द्विदशा योग निर्माण होते. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार जेव्हा दोन ग्रह कुंडलीत एकमेकांपासून दुसऱ्या आणि 12व्या घरात तयार होतात तेव्हा द्विदशा योग निर्माण होतो. अशा परिस्थितीत काही राशींच्या लोकांना भरपूर फायदा असून त्यांचा अगदी सुवर्णकाळ, भाग्याचा काळ येणार आहे. बघा, जेव्हा कुठलाही ग्रह कुठलाही राशी परिवर्तन, राशी बदल करतो, त्याच्या हालचालीमुळे 12 राशींवरती त्याचा परिणाम होत असतो. त्यातील काही राशींवरती शुभ तर काही राशींवरती अशुभ फळ होत असतं. त्याचप्रमाणे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये अशा 3 राशी पाहणार आहोत. या 3 राशींना हा जो सुवर्ण काळ आहे, गोल्डन काळ आहे, हा अतिशय चांगल्या पद्धतीचा असणार आहे. अगदी तुमची बरीचशी अडलेली कामे मार्गी लागणार आहेत. बऱ्याचशा गोष्टी या काळामध्ये चांगल्या घडणार आहेत. तर त्या 3 लकी राशी कोणत्या आहेत त्याविषयी आपण सविस्तर जाणून घेऊया. तर तुम्ही व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, तुमची रास यामध्ये आहे का जाणून घ्या. तीनपैकी पहिली रास आहे ती म्हणजे मीन रास. मीन राशींच्या लोकांसाठी हा जर द्विदशा राजयोग आहे, बुध आणि शनीपासून जो शक्तिशाली राजयोग तयार होतोय तो राजयोग या मीन राशीला अनुकूल ठरणार आहे. या राशीत बुध 11व्या घरात आणि शनी 12व्या घरात असणार आहे. मग अशा परिस्थितीत या लोकांना, मीन राशीच्या लोकांना भौतिक सुख प्राप्त होणार आहे. मीन राशींची जी काही बऱ्याच दिवसापासून बघा तुमची रखडलेली अडलेली कामे होती, त्या कामासाठी तुम्ही बरेच प्रयत्न करत होता आणि ते काम तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, पण ते काम तुमचं पूर्ण होत नव्हतं. पण आता जो तुमचा हा काळ सुरू होत आहे, हा काळ अतिशय चांगला आहे. या काळामध्ये तुमची जी काही अडलेली कामे आहेत ती कामे पूर्ण होणार आहे. त्याचबरोबर बघा समाजामध्ये मान, सन्मान, प्रतिष्ठा वाढणार आहे आणि तुमचं एक वेगळं नाव असं समाजामध्ये तयार होणार आहे.
व्यवसाय व्यापारामध्ये तुम्हाला नफा होणार आहे आणि व्यवसाय संबंधित जे काही तुमचे प्रश्न आहेत ते सुद्धा मार्गी लागणार आहे आणि व्यवसायासाठी तो तुम्ही नवीन करार करू शकता. बघा, या काळामध्ये नवीन करार तुम्ही करू शकता आणि त्यातून तुम्हाला भविष्यामध्ये चांगला असा फायदा होणार आहे. या काळामध्ये नवीन प्रकल्प तुम्हाला मिळणार आहेत आणि तुम्ही या काळामध्ये अतिशय आनंदी आणि खुश असणार आहे. तुमच्या आयुष्यात आनंद आनंद घडणार आहे. अगदी आनंद तुमच्या दाराशी लोळण घेणार आहे. तुम्हाला या काळामध्ये अतिशय आनंदी असं वातावरण असणार आहे. कुटुंबासोबत सुद्धा तुमचं वातावरण आनंदी राहणार आहे. कुटुंबासोबत तुम्ही चांगला वेळ घालवणार आहात. तर अशी काय माहिती होती मीन राशींच्या लोकांसाठी. आता दुसरी रास कोणती आहे ते पाहूयात. दुसरी रास आहे ती म्हणजे वृषभ रास. तर वृषभ राशींच्या लोकांसाठी शनी आणि बुध यांचा जो शक्तिशाली राजयोग आहे हा राजयोग कसा असेल तर या राशीत शनी 10व्या घरात आणि बुध 9व्या घरात आहे. यामुळे या राशींच्या लोकांसाठी द्विदशा योग खूप फायदेशीर ठरणार आहे. या काळामध्ये त्यांना आनंद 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 घडे, ह्या राशीसाठी सुद्धा आनंदी आनंद घडे असा योग हा आहे. या काळामध्ये अचानक धन लाभाचे योग संभवत आहेत. त्याचबरोबर बघा, मालमत्ता, तुमची घर, संपत्ती, वाहन आहे त्यातून सुद्धा तुम्हाला अगदी आनंद भेटणार आहे. आणि या काळामध्ये एकूणच पाहायला गेलं तर तुम्हाला सुद्धा वृषभ राशींना सुद्धा आनंदी आनंदी वातावरण असणार आहे. नोकरीबाबत काय तुमचे प्रश्न आहेत ते प्रश्न मार्गी लागणार आहेत. जे नोकरीसाठी प्रयत्न करत आहेत, जे नोकरीसाठी त्यांचे खूप सारे प्रयत्न चालू आहेत, त्यांच्या प्रयत्नांना अखेर शेवटी यश येणार आहे. त्यांना नोकरीवरून फोन येऊ शकतो. त्याचबरोबर नोकरीविषयी बोलायचं झालं तर ज्यांची बदलीचे प्रस्ताव आहेत ते प्रस्तावसुद्धा मंजूर होणार आहेत. पगारवाढसुद्धा या काळामध्ये चांगला होणार आहे. म्हणजेच या वृषभ राशीला सुद्धा हा काळ अतिशय सुवर्ण काळ आहे. या काळामध्ये त्यांना वाहन, घर, संपत्ती, मालमत्ता यापासून सुद्धा सुख आहे. त्याचबरोबर नोकरीविषयक तुमचे काय प्रश्न होते ते प्रश्नसुद्धा मार्गी लागणार, अगदी तुमच्या मनासारखं घडणार आहे. नोकरीविषयक जे काही तुम्ही निर्णय घेणार असाल ते निर्णय तुम्हाला या काळामध्ये निर्णय तुम्ही जे घ्याल ते निर्णय तुम्हाला भविष्यामध्ये फायद्याचे ठरणार आहेत. कारण की हा जो सुवर्णकाळ आहे या काळामध्ये जे तुम्ही नोकरीचे निर्णय घेत आहे त्याचा तुम्हाला भविष्यात जाऊन खूप मोठा फायदा होणार आहे. त्याचबरोबर तुमचं जे एकूण आर्थिक उत्पन्न आहे या उत्पन्नामध्ये तुम्हाला फार मोठा बदल पाहायला मिळणार आहे. अगदी चांगल्या पद्धतीने तुमचं उत्पन्न या महिन्याचं असणार आहे. आणि बचतीबाबत बोलायला गेलं तर या महिन्यात तुम्ही खूप सारी पैशाची बचत करणार आहात. जे व्यवसाय व्यापार करत आहेत त्यांच्यासाठी हा काळ अतिशय चांगला म्हणजे सुवर्ण काळ आहे. त्यांना व्यवसायामध्ये नफाच नफा होण्याची शक्यता आहे. त्या आणि तुमच्या मुलांकडनं जे वृषभ राशीचे लोक आहेत त्यांना मुलांकडनं चांगले अभ्यासाच्या बाबत शाळेबद्दल चांगले काम मिळणार आहे. तुम्ही मुलांचं कौतुक करणार आहात. तर हा काळ अतिशय सुवर्ण काळ आहे वृषभ राशीसाठी. आता शेवटची आणि महत्त्वाची तिसरी रास कोणती आहे, चला पाहूया. तिसऱ्या राशीमध्ये तरी तुमची रास आहे का ते जाणून घेऊयात. तिसरी रास आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या लोकांना बघा शनी आणि बुध यांचा शक्तिशाली राजयोग, द्विदशा राजयोग जो तयार होत आहे, या राजयोगाचा खूप फायदेशीर असा हा काळ ठरणार आहे. या राशीच्या लोकांना प्रत्येक क्षेत्रात भरपूर यश प्राप्त होणार आहे. अगदी हात लावेल तिथला तिथे म्हणजेच अगदी जी हातात तुम्ही कामे घ्याल किंवा अगदी तुम्ही चिंतित केलेली सर्व कामे कामात तुम्हाला यश मिळणार आहे. हा काळ अतिशय चांगला आहे कुंभ राशींसाठी. तुम्ही नोकरीसाठी खूप प्रयत्न करताय आणि तुम्ही बऱ्याच दिवसापासून तुमचे प्रयत्न चालू आहे, धडपड चालू आहे, पण त्या प्रयत्नांना यश येत नव्हतं. पण या काळामध्ये तुम्हाला नोकरीविषयी चांगली बातमी मिळणार आहे. म्हणजे तुम्हाला नोकरीची तुमची कामे होणार आहेत आणि जे नोकरीवरती आहेत त्यांची बदलीविषयक जी काही कामे आहेत तीसुद्धा प्रस्ताव त्यांचे मार्गी लागणार आहेत. एकूणच नोकरीविषयक हा काळ अतिशय चांगला असणार आहे. नोकरीच्या ठिकाणी बघा तुमचं मान सन्मान वाढणार आहे आणि सहकाऱ्यांचं तुम्हाला साथ लाभणार आहे. तुमचे वरिष्ठ तुमची नक्कीच वाहवा करणार आहेत. आणि दुसरा म्हणजे अगदी महत्त्वाचा बाब, महत्त्वाचा विषय म्हणजे जे स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत पहा, आणि बऱ्याच दिवसापासून त्यांची तयारी चालू आहे पण यश अजून येत नाही, पण त्या लोकांसाठी कुंभ राशींची जी लोकं आहेत, कोणी विद्यार्थी आहेत, स्पर्धा परीक्षेसाठी तयारी करत आहेत, त्यांच्यासाठी हा काळ सुवर्ण काळ असेल. कारण की या काळामध्ये तुम्ही जे प्रयत्न करताय, जे कष्ट करताय, त्यांच्या मेहनतीला, कष्टाला खऱ्या अर्थानं आता फळ मिळणार आहे. तुम्ही स्पर्धा परीक्षांची तयारी करताय तर तुम्हाला त्यामध्ये निश्चित यश मिळणार आहे. तर अशी काय माहिती होती कुंभ राशींच्या लोकांसाठी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तीन राशी पाहिला, मकर रास, कुंभ रास आणि वृषभ रास. या तीन राशींना हा सुवर्ण काळ कसा असेल, अगदी त्यांच्या धनलाभाचे सुद्धा योग आहे, तिजोरीमध्ये वाढ होणार आहे, मालमत्ता संपत्तीपासून खूप सारा आनंदाचा हा काळ असणार आहे. तर आशा करते की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहिती आवडली असेल. माहिती आवडली असेल तर कृपया करून व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओत नवीन माहितीसोबत. तो पण आपले छान छान व्हिडिओ पाहत राहा. तुमचे काही शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा.